नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेविंग येथे श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भैरवनाथ केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पाडणार आहे. मित्रांनो, या मोजेविंग मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तमे व सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा येणार होता. मात्र कालांतराने आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरचं नियोजन कॅन्सल झाल्यामुळे आज आपल्याला बकासूर विंग मैदानामध्ये पळताना दिसणार नाही आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरला मोहिल शेठ धुमाळ यांनी आराम द्यायचं ठरवलं आहे. त्यामुळे आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणत्याच मैदानात दिसणार नाही आहे. तर मग मित्रांनो, बकासूर पुढच्या कोणत्या मैदानात येणार याच्यावरती मी लवकरच खात्रीशीर अपडेट घेऊन येणार आहे. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.